गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
हुपरीत दुकानाची कडी कोयंडा उचकटून 8 लाखांची चांदीची चोरी. हुपरी शहर हे चांदी व्यवसायासाठी पूर्ण जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. एकमेकांच्या विश्वासावरती हा व्यवसाय या ठिकाणी टिकून आहे. काल रात्री रमेश शंकर मेते, वयवर्ष 58, हे चांदी व्यावसायिक यांच्या घरामध्ये धुमधडाका कॉर्नर, छत्रपती शिवाजी चौक, हुपरी येथील त्यांच्या घरातील दुकानाचे दार करडी कोयंडा उचकटून चोरट्यांनी दुकानामध्ये प्रवेश करून तिजोरीमधील चांदीचे दागिने चोरून नेले आहेत. या चांदीच्या दागिन्यांची किंमत 7,99,056 होत असून याची नोंद हुपरी पोलीस ठाणे येथे झालेली आहे. अज्ञात चोरट्यांवरती गुन्हा दाखल झाला असून याचा तपास प्रसाद कोळपे हे पोलीस करीत आहेत.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.